जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज बनविणार आहे चटकदार आवळा लोणचं. चला तर मग recipe ला सुरुवात करू. त्यासाठी हे अर्धा किलो आवळे छान स्वच्छ धुवून पुसून घेतले. पाण्याचा अंश राहू द्यायचा नाही. आवळे असे छान ताजे घ्यायचे. आवळ्याच्या फोडी करून घेऊ. एक आवळा घेऊन असे सुरीने फोडी करून घ्या. एक फोड अशी काढली की बाकी लवकर निघतात. आवळ्याचं लोणचं खूप छान बनते. मुलांना टिफिनवर पण देता येते. अशा फोडी करून घ्यायच्या. सुरीने जमत नसेल तर प्रत्येकाकडे अशी विळी राहते. विळीवर अशा फोडी करू शकता. आणि नाहीच जमत असेल तर तुम्हाला जशा जमतील तशा फोडी करा. मी अशा फोडी करून घेतल्या. आता मसाला बनवू. ह्या चमच्याने मी साहित्य घेतले. मसाल्यासाठी लागणारं साहित्य: चार चमचे धने, एक चमचा जिरे, अर्धा चमचा मेथीदाणे, तीन चमचे मोहरी डाळ, दीड चमचा मीठ, तीन चमचे सोप, गूळ, हिंग, पाव चमचा हळद, दीड चमचा मिरची पावडर. मसाले भाजून घेऊ. सगळ्यात आधी एक चमचा जिरे भाजू. जिरे छान खरपूस भाजून घेते. छान चटकदार आवळा लोणचं बनवित आहे. असं छान भाजून घ्यायचं. तीन चमचे सोप खमंग भाजून घेते. लोणचं जास्त दिवस टिकायला पाहिजे म्हणून खमंग भाजायला पाहिजे. धने असेच खरपूस भाजून घेते. असे भाजून घ्या. मेथीदाणे भाजून घेऊ. असे छान मेथीदाणे भाजल्यावर काढून घेते. मोहरीची डाळ भाजून घेते. अशी छान भाजून घ्यायची. सर्व साहित्य असे छान भाजून घ्यायचं. मीठ पण गरम करून घेते. मीठ गरम केल्यामुळे त्यातील पाण्याचा अंश कमी होतो. भाजलेले साहित्य थंड होईपर्यंत तेल गरम करू. तीनशे एम एल शेंगदाणा तेल घेतले. आमच्याकडे याला फल्ली तेल म्हणतात. तेल कडकडीत गरम पाहिजे. कडकडीत गरम झालेले आहे. तेल थोडं थंड होईपर्यंत मिक्सरवर मसाला फिरवून घेते. गरम करून थंड केलेलं मीठ, भाजलेली मोहरी डाळ, भाजलेले मेथीदाणे मिक्सरला जाडसर काढून घेतले. भाजलेली सोप काढली. भाजलेले जिरे जाडसर काढले. जाडसर धने पावडर. हे सर्व साहित्य मिक्सरला असे जाडसर फिरवून घेतलं.
दीड चमचा लाल मिरची पावडर. मिरची पावडर कमी तिखट आहे. पाव चमचा हळद. तेल कोमट झालेलं आहे. तेल थोडं थंड झाल्यावर बारीक केलेला हिंग. तेल खूप जास्त थंड नको, खूप जास्त गरम पण नको. तेलात हिंग झाल्यावर हा बनविलेला सर्व मसाला फिरवून घेते. घरगुती मसाल्याचं खूप छान लोणचं बनतं. मसाला टाकल्यावर हे तेल थंड होऊ देते. पूर्ण थंड झाल्यावरच यामध्ये आवळा पोळी टाका. हा मसाला थंड झालेला आहे. यामध्ये बारीक केलेला गूळ, आवडीनुसार साहित्य कमी जास्त करू शकता. आवळा पोळी टाकून मिक्स करते. लोणच्याचा खूप छान सुवास येत आहे. मी लोणचं मिक्स करेपर्यंत प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन recipe ची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. recipe मित्रमैत्रिणीला शेअर करा, लाईक करा. एकदा याप्रमाणे आवळा लोणचं बनवा, खूप छान चटकदार लोणचं बनते. पाच ते सहा तास असंच झाकून ठेवते. पाच ते सहा तासानंतर बघा किती छान लोणचं झालं. असं छान काचेच्या भरणीत भरून घेतलं. लोणचं स्वच्छ कोरड्या उन्हात गरम करून घेतलेल्या काचेच्या भरणीमध्येच भरायचं. छान रसरशीत लोणचं तयार आहे. रंग पण छान आलेला आहे. घरच्या मसाल्याचं आवळा लोणचं तयार आहे. भरणी हवेशीर ठिकाणी ठेवा. पाहिजे तेव्हा स्वच्छ कोरड्या चमच्याने लोणचं काढायचं. आपलं अर्धा किलो आवळ्याचं घरच्या मसाल्याचं रसरशीत लोणचं तयार आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारे, जेवणाची चव वाढवणारे आवळा लोणचं. चला तर मग पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.